हॅलो.
हा हॅलो.
सर, मी बजाज फायनान्समधून प्रीती बोलते.
हा बोला ना मॅडम.
सर, तुमची ई एम आयची पेनल्टी अमाऊंट नऊशे नव्याण्णव रुपये बाकी आहे सर, त्याच्यामुळे मी तुम्हाला कॉल केला आहे.
कसली पेनल्टी हो madam?
Penalty amount sir, तुम्ही चौतीस हजाराची वस्तू विकत घेतली होती का?
हा घेतली होती ना मॅडम.
हां, मग सर त्याचीच पेनल्टी अमाऊंट बाकी आहे.
किती अमाऊंट आहे म्हणलात मॅडम?
सर, तशी तर चोवीसशे रुपये होती अमाऊंट, पण सेटलमेंट करून फक्त आता तुमची अमाऊंट हजार रुपये बाकी आहे.
हजार रुपये आहे का मॅडम?
हो सर, हजार रुपये. कधी भरताय सर?
अहो मॅडम, सध्याला पैसेच नाही तो माझ्याकडं, त्याच्यात बी माझी नोकरी सुटली, काम नाही धंदा नाही, काहीच कळा नाही बघा मॅडम.
तुम्हाला नेटवर्क नाही का? थोडा आवाज कट झाला सर.
अहो मॅडम, आहे ना मला नेटवर्क, तुमचाच आवाज जरा खडखड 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 वाजतोय.
सर, मग तुम्ही चौतीस हजाराचं काय घेतलं होतं?
काय म्हणलात?
तुम्ही चौतीस हजाराचं काय घेतलं होतं सर?
अहो मॅडम, मला कसं काय विचारता तुम्ही? तुमच्याकडे असेल ना एंट्री, त्याच्यात बघा ना मी काय घेतलं होतं तर.
हो सर, एंट्री आहे, पण सध्याला जरा नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळेच मी नाही सध्याला बघू शकत. तुम्ही सांगा ना.
नाही नाही नाही, काय करा मॅडम, तुम्ही सावकाश बघा, मला वाटलं तर उद्या फोन लावा, मी काय घेतलं होतं ते बघून मला फोन लावा तुम्ही.
सर, मी ते बघेनच काय घेतलं होतं, पण ते पेनल्टीच्या अमाऊंटचं काय करायचं?
काय करायचं म्हणजे? अहो भरतो म्हणलं ना मॅडम मी तुम्हाला, मी काय म्हणलं काय नाही भरीत.
कधी भरताय मग सर?
अहो मॅडम, संध्याला म्हणलं ना तुम्हाला, मला काम नाही धंदा नाही, नोकरी लागल्यावर भरतो ना तुमचं पेनल्टी.
नाही सर, असं नाही चालत, तुम्हाला आत्ताच पैसे भरावं लागतील बरं.
आता कुठून भरू हो मॅडम, माझ्याकडे पैसेच नाहीत सध्याला, तर कुठून भरणार आहे मी?
मग काय करा सर, आमच्या finance चे लोक तुमच्या घरी येतील, त्यांच्याकडे ती वस्तू जमा करा.
आता वस्तू कशाला जमा करायची हो मॅडम? पैसे नाहीत माझ्याकडे म्हणून म्हणाले तुम्हाला, तर कशाला पाठवायला त्यांना घरी?
सर, ते माझ्या हातात काय नाही.
हा मग कोणाच्या हातात आहे?
हे बघा सर, वस्तू जमा करायची नसेल ना, मग आमची पेनल्टी जमा करा.
अहो मॅडम, पैसे नाहीत म्हणलं ना मॅडम, माझ्याकडे आधीच नोकरी गेली, आता करा कसं करायचं सांगा बरं मॅडम.
मग सर पैसे नाहीत तर आमची लोकं आल्यावर त्यांच्याकडे ती वस्तू जमा करा आणि पेनल्टीचे पैसे भरल्यावर मग ती वस्तू घेऊन जा.
अहो मॅडम, ती वस्तू किती हजाराची घेतली होती म्या?
चौतीस हजाराची वस्तू आहे सर ते.
आम्ही त्या वस्तूचे ए किती ई एम आय भरलेत मॅडम, सोळा ई एम आय भरलेत, आणि तुम्ही असं कसं बोलायला तो मॅडम?
हो सर.
मला पेनल्टी किती रुपयाची लागली मॅडम?
चोवीसशे रुपयाची लागली सर.
किती रुपयाची?
चोवीसशे रुपयाची.
चोवीसशे रुपयाची कसं काय हो मॅडम? आता तर तुम्ही म्हणलात ना हजार रुपयाची.
हो सर, ते सेटलमेंट करूनच मग हजार रुपये लागले.
हा तेच मग मॅडम, तुम्ही हजार रुपयासाठी चौतीस हजाराची वस्तू वापस न्यायला तुम्हाला थोडी तरी लाज वाटायला पाहिजे ना मॅडम.
ओ सर, तुम्ही नीट बोला.
हा नीटच बोलतोय ना मी, कसं बोलतोय नीटच बोलायलो ना मी.
तुम्ही लाज वगैरे कशाला काढताय?
हा मग तुम्ही काय लावले होते हजार रुपये चोवीसशे रुपये? एकदा सांगा ना मग हजार रुपये लागलेत म्हणून आमच्याकडं.
पण सर तुम्ही असं बोलताय ते माझ्या हातात नाही आहे. मला वरून कॉल करायचा आहे, मी केला. माझं काय त्याच्यामध्ये?
तुमचं काय म्हणजे आम्ही आता सोळा हप्ते भरलेत, एक हप्ता लेट झाला तर तुम्हाला लगेच जमाय ना.
मग सर तुम्ही पेनल्टीची अमाऊंट भरून टाका ना. आम्ही कशाला तुमची वस्तू घेऊन जाऊ?
हे बघा मॅडम, तुम्हाला जर तुमची वस्तू वापस घेऊन जायचं लईच नाद असेल ना तर मग तुम्ही एक काम करा, मला चौतीस हजार रुपये माझे वापस द्या, ते बी पैशाच्या इंटरेस्ट सोबत.
अहो सर, तुम्हाला काय आमची बजाज कंपनी सेकंड हँड वस्तू वापरणारी दिसते का काय?
हा मला तर तसंच वाटायला लागले आणि दिसायला लागली मला तुमची कंपनी तशीच. हा मग कशाला वापस न्यायच्या गोष्टी करता तो मॅडम तुम्ही?
तसं नाही सर, पण तुम्ही पेनल्टी भरा, मग आम्ही तुमची वस्तू नाही नेणार.
हा भरतो म्हणलं ना मॅडम, मी काय म्हणलो का तुम्हाला नाही भरीत पेनल्टी? भरतोच म्हणतोय मी, पण मला नोकरी लागू द्या, माझी नोकरी गेली, पैसे नाहीत सध्याला.
सर आता ते तुम्ही वस्तू घेताना विचार करायचा होता ना, आता मला हे बोलून फायदा नाही आहे.
हा मग मी भरतो म्हणतोय ना मॅडम, मी काय म्हणलो का तुम्हाला नाही भरीत? भरतोच म्हणतोय, पण जरा पैशाचं वांद आहे मॅडम सध्याला, थोडं समजून घ्या ना तुम्ही गरीब माणसाला.
सर इथे गरीब आणि अमीरचं काय नाही, इथे सगळ्यांना हप्ते भरावंच लागतात, हे तुम्हाला चांगलं माहीत असेल.
अहो मॅडम माहिती ना मला, मी म्हणलं का तुमचा हप्ता नाही भरीत? मी म्हणतोयच ना तुम्हाला तुमचा हप्ता भरतो आम्ही, फक्त थोडा वेळ द्या, थोडी गरिबी चालू आहे, नोकरी लागू द्या, तुमचं बरोबर हप्ता भरतो मी.
नाही सर, तुम्ही काय करा, आमचे रिकव्हरी एजंट तुमच्या घरी येतील, त्यांच्याशी बोलून घ्या.
अहो मॅडम कशाला पाठवलं होतं तुम्ही? त्यांना पाठवू नका, तुम्ही या बरं आमच्या घरी.
सर मी नाही येऊ शकत, माझं काम आहे तुम्हाला कॉल करून वॉर्निंग द्यायची, ते मी दिली, ते तुम्ही तुमचं बघा.
हा मग वॉर्निंग कशी देते ते तसं तुम्ही घरी बी या ना, तुम्हाला चहा पाजून वाटा लावतो मॅडम, ते बी बिस्किट खाऊ घालून लावतो, पण ते मॅडम थोडा वेळ द्या मला.
अहो सर तुम्हाला कळतंय का?
हा
तुम्हाला कळतंय का? तुम्ही ऐकून घेताय का जरा तरी? माझ्या हातामध्ये काय नाही आहे, मी पण एक कामगार आहे, इथे मी काम करते.
अहो मॅडम बरोबर आहे, तुमचा आदर आहे आम्हाला, पण मॅडम थोडं समजून घ्या ना गरीब माणसाला. तुम्ही नाही तर कोण समजून घेणार हो मॅडम आमच्यासारख्या गरीबाला?
माझं कर्तव्य होतं तुम्हाला कॉल करून वॉर्निंग द्यायची, ती मी दिली. आता तुम्ही तुमचं बघा, ते रिकव्हरी एजंट तुमच्या घरी येतील, तुम्ही बोलून घ्या तुमच्या पद्धतीनं.
अहो मॅडम मी म्हणतो ना मी भरतो, पण त्यांना कशाला पाठवायला, त्यांना सांगा ना सोळा हप्ते भरले तर.
ते मी नाही सांगू शकत सर, तुम्ही तुमचं बघून घ्या. ठेवू का सर मी?
हा चालतंय चालतंय मॅडम, भरतो मी, सोळा हप्ते भरले तर, थोडा आता थोडा टाइम द्या, भरतो मी, बस का?
ते तुम्ही तुमच्या पद्धतीने बघा, ते एजंट लोक तुमच्या घरी येतील. ठेवते सर मी, चला धन्यवाद.
हा येऊ द्या बरं मॅडम, कोणाला यायचं माझ्या घरी, बघून घेतो त्यांची.
Okay sir, okay.